नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण पाहूया मॉम्स रेसिपी या चॅनलवर गावरान मटणाचा रस्सा. कंदुरीमध्ये आपण जी रस्सा भाजी खातो मटणाची, ती सर्वांना आवडते. तर त्याच चवीची आणि त्याच पद्धतीनं आज आपण इथं मटणाची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर खूप कमी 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 मसाल्याचा वापर करून आज आपण भाजी बनवली आहे. तर खूप कमी जर तुमच्याकडे मसाला असेल आणि त्यामध्ये सुद्धा मटणाचा रस्सा एकदम खमंग आणि रसरशीत बनवायचा कसा, तो या व्हिडिओमध्ये पाहूया. तर पहिल्यांदा आपण अर्धा किलो मटण इथं घेतलेलं आहे फ्रेश आणि त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक एक घरकुल मटण मसाल्याची पुडी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर लसूण आणि मिठाची जी पेस्ट आहे तीसुद्धा आपण याच्यात टाकायची आहे. दोन लसणाचे गड्डे सोलून त्याची पेस्ट बनवली आहे आणि त्याच्यानंतर कस्तुरी मेथी आणि असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकली तरी चालते. तर अशा पद्धतीने ह्याला चांगलं लसूण मीठ आणि हळद ज लावून घ्यायचं, चांगलं मटणाला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पाच ते दहा मिनटाला झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये एक माप तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले. खडे मसाल्यामध्ये तमालपत्र, लवंग आणि काळी मिरी टाकलेली आहे फक्त आणि दालचिनीचा एक तुकडा. आणि आता हा जो मटणाला लावून घेतलेला लसूण मीठ आहे, तो मटण आहे ते त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर याचं कारण असं आहे की तेल सुटेपर्यंत याला परतलं तर का नाही भट मटणाची जी भाजी आहे, रस्सा भाजी एकदम खायला खमंग लागते आणि चवीचीसुद्धा होते. तर बारीक गॅसवर आपणाला चांगलं याला हलवत राहायचं आहे आणि त्याच्यानंतर याला ताट झाकून एक अर्धा तास वाफलून घ्यायचं आहे मटणाला, म्हणजे मिठाच्या पाण्यामध्येच असं वाफलून घ्यायचं आहे. ते पाणी सुटूस तर आपणाला याला वाफलून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं खाली चिटकू द्यायचं नाही, सारखं परतत राहायचं. आता चांगलं तेल सुटलेलं आहे तर आपल्याला याला बारीक गॅसवर ताट झाकून ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीनं याला एक अर्धा तास आपणाला ताट झाकून ठेवून द्यायचं आहे. आता याला चांगलं पाणी सुटलं की मटणाला याच्यामध्ये आपणाला उकळतं पाणी म्हणजे इकडं बाजूला एका पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवायचं आणि ते पाणी ह्याच्यामध्ये सोडायचं आणि तीन ते चार शिट्ट्यामध्ये आपलं मटण छान असं शिजून निघतं. मटण जेवढं छान शिजेल तेवढी भाजी चवीला खायला खूप छान लागते. तर आता कुकरचं झाकण लावून आपण तीन ते चार शिट्ट्या याला घेऊन घ्यायचं. आता ग्रेव्हीसाठी आपण इथं मसाला तयार करणार आहोत. त्यामध्ये तीन ते चार कांदे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आणि त्याच्यानंतर याला गॅसवर अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं भाजायचं नसेल तर चुलीच्या आरामध्ये किंवा आपण तव्यावर सुद्धा बारीक तुकडे करून भाजून घेऊ शकतो, पण अशा पद्धतीनं भाजलं की खमंग लागतं. तर चूल असेल तर खूपच उत्तम, आरामध्ये छान असं भाजून घ्यायचं. अशामुळे काय होतं, भाजीला तेल खूप सुटतं आणि भाजी एकदम चवीची होते.
तर अशा पद्धतीनं चिमट्याच्या साहाय्याने परतून परतून आपल्याला चांगलं सगळीकडून खोबरं, टमॅटो आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांद्याला आपण चिरा पाडून घेतलेले आहेत आणि खालचा आणि वरचा भाग कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं पाच ते दहा मिनटं चांगलं याला भाजून घ्यायचं खरपूस होईपर्यंत आणि याला मिक्सरमध्ये वाटून याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता यानंतर आपण याची कांद्याची जी वरची साल आहे ती जळालेली ती बाजूला काढून घ्यायची. टोमॅटोची सुद्धा सा साल अशाच पद्धतीनं आपल्याला काढून घ्यायची आहे. तर खोबऱ्याचे बारीक बारीक चाकूच्या साहाय्याने तुकडे करायचे, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटले जातील. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. यामध्ये आपल्याला कोथिंबीर, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण दोन ते तीन गड्डे इथं लसूण घेतलेला आहे आणि तीळसुद्धा घेतलेले आहे. वाटलं तर तुम्ही तीळ भाजून घेऊ शकता. अद्रक घेतलं आहे आणि याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पेस्टमुळेच भाजीला एकदम छान असा एकजीवपणा येतो आणि रस्सासुद्धा खूप छान होतो. तर चांगली याची पेस्ट बनवून घेतली आहे. परत पातेलं दुसरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन तीन माप दोन तीन माप तेल टाकलेलं आहे आणि जो वाटलेला आपला वाटण आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, छोट्या गॅसवरच मसाला पूर्ण भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा. आता आपलं मटणसुद्धा इकडं बाजूला कुकरमध्ये चांगलं शिजलेलं आहे. चार ते पाच शिट्ट्या मी इथं दिलेल्या आहे. तर मटण शिजायला खूप वेळ लागतो म्हणून जरा शिट्ट्या एक दोन जास्त द्यायच्या आणि अशा पद्धतीनं मटण असं मऊसूत असं शिजवून घेतलेलं आहे. आता छान पद्धतीनं हा मसालासुद्धा आपला तळत आलेला आहे. याच्यामध्ये आपणाला काही तिखट मीठ ॲड मसाले ॲड करायचे आहेत. याच्यामध्ये मी मटण मटण मसाल्याची पुडी ॲड केलेली आहे पाचवाली. त्याच्यानंतर गरम मसाला एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट पावडर आणि त्याच्यानंतर घरी वाटलेला काळा मसाला एक मोठा चमचा वापरला आहे. तिखट झणझणीत होण्यासाठी आपण इथं मसाला जास्त वापरलेला आहे. तर त्याच्यानंतर हे चांगलं तिखट टाकल्यानंतर याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर जे आपण मटण शिजवलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर शिजलेलं मटण आणि रस्स्यासकट हे पूर्ण ॲड करायचं आणि जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, जास्तही टाकायचं नाही, म्हणजे जास्त पातळ होते भाजी. जर तुम्हाला असं ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही असंसुद्धा ठेवू शकता आणि तुम्हाला चुरून भाकरीसोबत छान पद्धतीनं खायचं असेल तर तुम्ही याचा रस्सा वाढवून घ्या. तर उकळतं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आणि याचा रस्सा वाढवून घ्यायचा. तर चमचमीत अशी तेल सुटलेली भाजी इथं तयार झालेली आहे, रस्सा भाजी मटणाची. तर कोणालाही आवडेल इतकी भारी भा रस्सा भाजी झालेली आहे. तर रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीनं कमी मसाल्याचा वापर करून आपण इथं रस मटणाची रस्सा भाजी अगदी कंदोरीला बनवतात ना, एकदम खमंग तर्रीदार रस्सा भाजी तर झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये आणि असेच माझे छान छान व्हिडिओ तुम्ही बघत जा. तर आता आपण इथं भाकरी चुरून घेतलेली आहे. भाकरीसोबत हा गरमागरम रस्सा आणि वरून लिंबूशिवाय तर मटण खाण्याला काहीच मजा नाही. तर मटणावर असं लिंबू पिळलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा रेसिपी एन्जॉय करा. आता दसऱ्याच्या अगोदर मटणाचा रस्सा तर एकदा झालाच पाहिजे.